नमस्कार, आज मी तुम्हाला बाजारात जसे मऊ लुसलुशीत अगदी गाडीवर वगैरे मिळतात तसे मोमोज दाखवते. अगदी तोंडात टाकताच विरघळतील असे मोमोज मी दाखवते आणि त्याबरोबर खाण्यासाठी अगदी झटपट तयार होणारी चटणीसुद्धा दाखवते. खूप छान मोमोज तयार होतात आणि झटपट होतात. बाहेर महागडे मोमोज तुम्हाला घ्यायची पण गरज नाही. असे झटपट मोमोज तुम्ही घरी तयार करून बघा. चला रेसिपीला सुरुवात करूया. पाव किलो कोबी एकदम बारीक कापून घेतलेला आहे. एक गाजर पण एकदम बारीक कापून घेतलेलं आहे, बघू शकता. एक मोठी शिमला मिरची, एक मोठा कांदा बारीक कापून घेतलेला आहे, हे पण यात टाकून घेऊया. एक चमचा भरून 1-1.5 चमचा मीठ टाकते. छान मिक्स करून द्यायचे. मिनटं असंच बाजूला ठेवून देऊया, म्हणजे भाज्यांना पाणी सुटून जाईल मिठामुळे. मिनटं झाले, आपल्या भाज्यांना छान पाणी सुटून गेलं. आता एका कपड्यात मी सर्व भाज्या टाकून पिळून घेणार आहे, म्हणजे सर्व पाणी निघून जाईल. बघा, रुमालात टाकून पाणी काढलं, लगेच निघून जातं. त्यांचं पाणी मी फेकणार नाही, एखाद्या आमटीत वगैरे किंवा सूप आपण करतो त्यातही मी वापरू शकते किंवा तुम्ही पण वापरू शकता. बघा, भाज्या छान पिळून घेतलेल्या आहे. छान भाज्यांचा गोळा बघू शकता. आलं लसूण छान बारीक किसून घेतलेलं आहे. हिरवी मिरची बारीक कापून घेतली आहे. थोडीशी कोथिंबीर, तुम्ही कांद्याची पातही टाकू शकता. एक मोठा चमचा व्हिनेगर, एक चमचा सोया सॉस, अर्धा चमचा काळी मिरी पावडर. आता हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं मोमोजचं सारण एकदम छान तयार आहे. आता 2 कप मैदा घेतलाय, चाळून घेतलाय. चवीनुसार मीठ टाकते, लहान चमचे तेल टाकते. पिठाला तेल मीठ छान चोळून घ्यायचंय. आता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला पीठ छान मळून घ्यायचंय. आता मी हे पीठ छान मऊसूत मळून घेते. छान मळून घेतलेलं आहे, मऊ अगदी तुम्ही बघू शकता. 10 मिनिटं बाजूला ठेवून देते. मिनिटं झाले, पिठाचे लहान लहान पेढे तयार करून घ्यायचे. छानशी पुरी छान लाटून घ्यायची. पिठात तेल टाकतो त्यामुळे आपलं पीठ अजिबात चिटकत नाही. मैदा जरी असला तरी चिटकणार नाही.
बघा, छान अशी लहानशी पुरी तयार करून घेतली आहे. पुरीवर सारण ठेवूया. तुम्ही मोमोज लहान मोठे करू शकता. आता पहिला मोमोज मी मोदकाचा आकार देऊन अगदी सोप्या पद्धतीने कोणालाही जमेल असा करते. तुम्ही बघू शकता, थोडासा असा पीळ देऊन घ्यायचा, म्हणजे मोमोज बाहेरसारखा मोमोज आपला तयार होऊन जातो. एक दुसरा शेप दाखवते मी मोमोज करताना. सारण भरून घ्यायचं आहे. हे अशा प्लेटी पाडत जायच्या आहे. अर्ध्याच भागाला प्लेटी पाडायच्या आपल्याला आणि बाकी अर्धा भाग येतो त्या प्लेटींना असा जोडून द्यायचा आहे. अगदी बाहेरसारखा मोमोज तुमचा छान तयार होऊन जातो, बघू शकता. बघा, अशा पद्धतीने मी सर्व मोमोज तयार करून घेते. पाणी गरम करून ठेवले, त्यावर चाळण ठेवलेली आहे. चाळणीला आपल्याला थोडं बोटभर तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपले मोमोज चिटकणार नाही. या चाळणीवर मोमोज ठेवायचे. तुमच्याकडं स्टीमर असेल तुम्ही त्यात ठेवू शकता किंवा अशी चाळणी घेतली त्यावर पण ठेवू शकता. मी बरेचसे मोमोज तयार करून घेतले आणि जरा अंतर ठेवून ठेवायचे, कारण मोमोज फुलतात जरा नंतर. आम्ही घरात जुगाड केलेला आहे. ज्यांच्याकडे स्टीमर नसेल त्यांनी असं पाणी गरम करून त्यावर गहू गाळायची वगैरे चाळणीला थोडंसं तेल लावून त्यात जरी मोमोज वाफवले तरी अगदी छान बाहेरसारखे मोमोज तयार होतात. आता एक 10 ते 12 मिनटं मी मोमोज छान वाफवून घेते. बारीक गॅस केलेला आहे. स्टीम होत आहे तोवर मी तुम्हाला अगदी झटपट अशी मोमोज बरोबर खाण्यासाठी चटणी दाखवते. इथं मी 7-8 लाल मिरच्या गरम पाण्यामध्ये भिजवल्या एक 10 मिनिटासाठी, त्या आपण ग्राइंडरमध्ये टाकते. 2-3 टोमॅटो असे मोठ्या स्लाईसमध्ये कापून घेतलेले, ते पण मिरच्यांबरोबर दळायला टाकायचे. 7-8 पाकळ्या लसणाच्या, 1 ते 1.5 चमचा मीठ, कारण मिरच्या जरा तिखट आहे. म्हणजे व्हिनेगर मी छान दळून घेते. आपली चटणी एकदम तयार होऊन जाईल. अशा पद्धतीने चटणी करून बघा, छान होते, झटपट होते. मोमोज बरोबर खाण्यासाठी चटणी किती छान लाल अगदी कलर आलेला आहे. चटणी एकदम तयार आहे. मोमोज पण स्टीम होत आहे. लगेच आपली रेसिपी तयारच आहे. 10-12 मिनटं झाले, आपले मोमोज छान वाफवून गेलेले आहे, फुलून पण गेलेले, बघू शकता. आता प्लेट तयार करूया. आपली मोमोज रेसिपी एकदम तयार आहे. आवडली असेल लाईक करून शेअर करा. आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंटद्वारे कळवा. धन्यवाद.